आज धसाडी या गावामध्ये या ठिकाणी खूप सकाळपासून असं धुई धुकं या ठिकाणी पडल्याचं या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं आहे. सकाळपासूनच या ठिकाणी सकाळी 6 वाजल्यापासून धसाडी गावातील पूर्ण शेतीमध्ये हे धुकं या ठिकाणी पडलेलं आहे. ही हळद बघू शकता आपण या ठिकाणी. या हळदीच्या बाजूला इथे शेवगा आहे. शेवगा पीक या ठिकाणी बघू शकता. शेवग्याला नेमकंच या ठिकाणी फुलोरा या ठिकाणी लागत असतानाच या ठिकाणी आता धुई धुकं या ठिकाणी पडलेलं आहे. या धुई धुक्याने या ठिकाणी या शेवग्याचं पूर्ण फुलं गळून जाण्याची शक्यता आहे. तूर असेल, कापूस असेल, टरबूज असेल, पपई असेल, अनेक रब्बी पिकं असतील, हरभरा असेल, या पूर्ण पिकाला या ठिकाणी रब्बी पिकांना या ठिकाणी या धुई धुक्यांचा मोठा फटका बसण्याची शक्यता आज धसाडी गावामध्ये या ठिकाणी दिसून आलेली आहे.
माझे नाव परमेश्वर साहेबराव जाटे, राहणार धसाडी, तालुका जिल्हा परभणी. शेतकरी आहे असून आज सकाळपासून धसाडी गावामध्ये मोठ्या प्रमाणात धुकं पडलेलं आहे. या धुक्यामुळे तुरीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि ज्वारी, हरभरा, हळद या पिकावर पुन्हा परिणाम होत आहे. इथं बाजूला शेवगा आहे, शेवग्याचे पण आता फुलं लागलेले आहेत, ते पण या धुक्यामुळे.
कशा कशा कोणत्या कोणत्या पद्धतीचे असतात?
दोन प्रकारची धुई येते, एक जाळ धुई आणि एक पानधुई, दोन प्रकारची धुई येते. आता आज पानधुई आहे, त्या मोठ्या प्रमाणामध्ये धुई पडलेलं आहे. इकडलं माणूस
हे धुकं किती वाजल्यापासून आलं?
सकाळी 6 वाजल्यापासून धुकं पडायचं चालू.
धुक्याचा प्रभाव कोण्या कोण्या पिकाला जाणवला?
तुरीला, सध्या नवीन पाते फुलं आणि हरभरा, हळद.
वैजनाथ शिंदे.
हे या धुई धुक्याचा फटका कोण्या कोण्या पिकाला बसतो?
हळदीला, तुरीला, गव्हाला, पुन्हा कापसाला.
तुरीचं काय होतं?
तुरीचे फुलं हे जाते, हे होतं, शेंगा आळ्या आळ्या पडतात.
आळीचा मोठा फटका बसतो का?
हा, आळीचा मोठा फटका बसतो.
विम्यासाठी तुमचं मत काय आहे?
नाही, द्यायला पाहिजे.
काय द्यायला पाहिजे?
हा, पीक विमा.